नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. करंट हॉटस्पॉट च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2024. नुकतीच या पुरस्काराची घोषणा झालेली आहे. तर या पुरस्काराविषयीची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणजे तुम्ही कोणती एक्झाम देत असाल तर तुम्हाला या पुरस्कारावर नक्कीच प्रश्न जे आहे तर ते बघायलाच मिळेल. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर तत्पूर्वी MPSC मध्ये याच्या आधी प्रश्न आलेला आहे का? हो, इंडस्ट्री इन्स्पेक्टर मेन्स 2022 मध्ये प्रश्न आलेला आहे. बघा, खालीलपैकी कोणी नुकताच प्रतिष्ठेचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार स्वीकारण्यास नकार दिलेला आहे? स्वीकारण्यास नकार कधी देऊ शकतो माणूस? जेव्हा त्याला जाहीर झालेला असेल. म्हणूनच अशा पद्धतीचे प्रश्न आपल्या MPSC परीक्षेत, सरळ सेवा परीक्षेत आणि इतर परीक्षेत देखील येतात. म्हणून हा टॉपिक आपण पूर्ण बघणार आहोत. चला तर तत्पूर्वी आणखी सांगायचं आहे की पुरस्कार घडामोडी जर पाहिलं, मी हा कंबाईनचा चार्ट आहे आपला. तर कंबाईन मध्ये आतापर्यंत 25 प्रश्न विचारून टाकले 2017 पासूनचे. म्हणजे विचार करा, खूप आहे. म्हणजे मागच्याच वर्षी 3 प्रश्न या कंबाईनचे फक्त पुरस्कार या टॉपिकवर आलेले होते. म्हणजेच पुरस्कार हा जो टॉपिक आहे आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. तुम्हाला माहिती आहे, नुकतीच BMC मार्फत कार्यकारी सहाय्यकची भरती आलेली आहे. याच्यासाठी तुमची जोरदार तयारी व्हावी. Infinity Spardha Pariksha Academyने एक पुस्तक आणलेले आणि हे पुस्तक तुम्हाला तुमच्या नजीकच्या बुक स्टोअरला मिळून जाणार आहे. कार्यकारी सहाय्यक हे पुस्तकाचं नाव आहे. Infinity Spardha Pariksha Academyचे पुस्तक आहे. याच्यामध्ये तुम्हाला चारही विषय जे आहेत तर ते कव्हर मिळतील. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि BMC special भाग देखील याच्यातच तुम्हाला मिळून जाणार आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. रॅमन मॅगसेसे पुरस्कार यावेळीचा हा 2024 चा पुरस्कार आहे आणि यावेळीची ही 66वी आवृत्ती आहे. हा 31 ऑगस्ट 2024 रोजी याची घोषणा जी आहे तर ती करण्यात आलेली होती रॅमन मॅगसेसे पुरस्काराची. तर हा या जो वेळी आहे 5 व्यक्तींना देण्यात आला. सगळ्या प्रथम काय लक्षात ठेवायचे, 5 व्यक्ती होते, 5 पर्सनॅलिटीजला हा जो पुरस्कार आहे देण्यात आला. सर्व व्यक्ती पाहूया आणि ते कोणत्या देशाचे ते पण पाहणार आहोत आपण. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला हे जे व्यक्ती दिसत आहेत तर हे आहेत जपानचे. यांचं नाव आहे मियाझाकी हायाओ, यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. पुढे आहे फरविजा फरहान, या इंडोनेशियाचे आहेत, यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. तसेच भूतानचे कर्मा पुंतशो यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. हे 3 व्यक्ती झाले, आणखी 2 व्यक्ती आहेत त्यांना पण भेटलेला आहे. बघा, गुयेन थी ग्योंग फुयोंग तर हे व्हिएतनामचे आणि ह्या डॉक्टर आहेत पेशाने, आणि एक संघटनांना भेटलेलं आहे. बघा, 4 व्यक्ती आणि एक संघटना.
यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. एक संघटना, संघटनेचं नाव आहे the rural doctors movement. ही थायलंडची एक संघटना आहे मित्रांनो. कोणत्या देशाची? थायलंडची. म्हणजे 4 व्यक्ती आणि एक संघटना यांना हा पुरस्कार जो आहे तर तो जाहीर झालेला आहे. आपण हे सर्व पाहिलेले आहे. वाटल्यास मी आणखी एका या चार्टमध्ये केलेलेच आहे. तर या चार्टमध्ये व्यक्तीचं नाव, देश आणि ते त्यांचं क्षेत्र काय आहे नेमकं ते देखील कळणार आहे. जसं की मियाझाकी हायाओ ही जपानचे आहेत, तर हे प्रसिद्ध चित्रपट डायरेक्टर आहेत, हे मूवी डायरेक्टर आहेत आणि गिबली स्टुडिओचे ते संस्थापक देखील आहेत. पुढे आहे फारविजा फरहान, तर या पर्यावरणवादी महिला आहेत आणि या इंडोनेशियाच्या आहेत. पुढचा आहे कर्मा फुंतशो, हे भूटानचे आहेत, हे माजी भिक्षुक आणि भूतानमधील संस्कृती संरक्षणकर्ता म्हणून देखील यांना ओळखलं जातं. डॉक्टर गुएन थिंग योंग फुन या व्हिएतनामच्या आहेत आणि व्हिएतनाम वॉरमध्ये एक केमिकल वापरण्यात आलं होतं, त्याला म्हणतात एजंट ऑरेंज. या एजंट ऑरेंजमुळे खूप साऱ्या लोकांचा बळी गेला आणि त्याच्यावर उपचार करण्याचं काम यांनी जे आहे तर ते केलेलं होतं. पुढचं आहे रुरल डॉक्टर्स मुवमेंट, हे थायलंडचं आहे. ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा देण्यासाठी ही संघटना जी आहे तर ती प्रसिद्ध आहे. तर अशा ह्या 5 एंटिटीज यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तुम्हाला हे नाव लक्षात ठेवायचं आणि हा देश पण जो आहे तर तो लक्षात ठेवायचा आहे परीक्षेसाठीचा. आता रॅमन मॅगसेसे पुरस्काराविषयी इतर माहिती पाहूया. रॅमन मॅगसेसे हे फिलिपिन्सच्या 7वे जे पंतप्रधान होते, फिलिपिन्स हा एक देश आहे, तर या फिलिपिन्स देशाचे जे 7वे पंतप्रधान होते त्यांच्या नावावर हा पुरस्कार दिला जातो. याला एशियन नोबेल पण म्हणतात, म्हणजे आशियाचा नोबेल पारितोषिक देखील म्हणतात. या पुरस्काराची स्थापना जी होती तर ती झालेली होती एप्रिल 1957 मध्ये आणि हा पुढच्या वर्षापासून म्हणजेच 1958 पासून हा दरवेळी हा देण्यात येतो. 31 ऑगस्टलाच याची घोषणा जी आहे तर ती केली जाते आणि फिलिपिन्सची राजधानी मनिला इथे या लोकांना जावं लागतं, तिथे तो पुरस्कार त्यांना भेटतो. पुरस्कारामध्ये त्यांना प्रशस्तीपत्र आणि रक्कम मध्ये 50,000 अमेरिकन डॉलर जे आहेत तर ते भेटत असतात. 50,000 अमेरिकन डॉलर त्यांना पुरस्काराची रक्कम भेटत असते. बघा हा फिलिपिन्स देश आहे, हा बघू शकतो, हा फिलिपिन्स देश तुम्हाला दिसेल. इथं हा ताइवानचा भाग आहे, हा चायना लागतो इथं, हा व्हिएतनाम आहे, व्हिएतनाम पासून समोर लगेच हा जो आहे तर तो कोण लागतो, फिलिपिन्स हा जो देश आहे तर तो लागतो. आता यामध्ये आधी जे ना हा 6 श्रेणींमध्ये हा पुरस्कार दिला जायचा, त्यापैकी 5 श्रेणी आता बंद केलेल्या आहेत आणि आता 2009 नंतर 5 श्रेणी बंद केलेल्या आहेत आणि आता काही श्रेणीची अट जी आहे तर याच्यात टाकण्यात आलेली नाही आहे. फक्त आता उद्योन्मुख नेतृत्व ही श्रेणी जी आहे 2001 पासून ही आज तक आहे, चालूच आहे.
पहिले रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे भारतीय जर पाहिले तर ते भूदान चळवळीचे प्रणेते विनोबा भावे हे जे आहेत तर ते बघायला मिळतात. यांना 1958 मध्येच बघायला मिळणार. म्हणजेच काय की पहिलाच पुरस्कार होता रॅमन मॅगसेसेचा आणि पहिलाच पुरस्कार 1958 मध्ये जेव्हा देण्यात आला तर त्यावेळी विनोबा भावे यांचं देखील नाव होतं आणि भारतातील खूप साऱ्या व्यक्तींना हा जो पुरस्कार आहे भेटून गेलेला आहे. पुढे पहिल्या भारतीय महिला ज्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार भेटला त्या होत्या मदर तेरेसा. पुढचं मागच्याच वर्षी 65वे जेव्हा देण्यात आलं 2023चं तर ते होते आसामचे डॉक्टर होते आर रवी कन्नन. तर यांना वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम केल्याबद्दल त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जो आहे तर तो देण्यात आलेला होता. तर अशा पद्धतीने आपण रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2024 विषयी संपूर्ण माहिती पाहिली. जाताना तुमच्यासाठी एक MCQ देऊन जातो ज्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जे आहे तर ते द्यायचंय. MCQ काय बघूया. 2024 रॅमन मॅगसेसे प्राप्तकर्त्यांमध्ये खालीलपैकी कोणती व्यक्ती किंवा गट नाही? मियाझाकी हायाओ, परविजा फरहान, डॉक्टर गुनथी न्युंगफुयांग आणि ग्रेटा थनबर्ग. तर यापैकी कोणता आहे तर ते 1, 2, 3 अशा ऑप्शन्स तुम्हाला जे आहे कमेंट बॉक्समध्ये लिहायचंय आणि याचं उत्तर तुम्ही जे आहे तर ते कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. नुकतेच BMC मार्फत जी जाहिरात आलेली आहे त्याच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy त्यांची ऑनलाईन बॅच पण सुरू केलेली आहे, तसेच बुक देखील आलेले, तर हे बुक देखील तुम्ही परचेस करू शकता आणि ज्यांना बॅच जॉईन करायची असेल तर त्यांनी आपला ऍप डाउनलोड करा आणि तेथून ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.